नमस्कार शेतकरी बांधवांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान या योजनेचा पाचवा हप्ता कधी सुटणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, PM किसान या योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. वर्षाला 6,000 रुपये या योजनेमार्फत शेतकऱ्यांना दिले जातात. तर बघा, PM किसान योजनेचा 18वा हप्ता दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी वाशिम येथील भव्य अशा कार्यक्रमात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. योगायोग म्हणजे 30 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय काढला आहे. त्यानुसार सन 2024-25मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता म्हणजे महिना ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती प्राप्त झाली आणि त्याला शासनाने मंजुरी देखील दिलेली आहे. तर बघा, हा नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता PM किसानच्या 18व्या हप्त्यासोबत वाशिम येथील कार्यक्रमात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. अशा हालचाली दिसत आहेत अशी शक्यता आहे, कारण शासनाच्या हालचालीवरून असे दिसून येत आहे. त्यामुळे समजा जरी या तारखेला हप्ता नाही आला तरी पुढील नेमकी कोणती तारीख असेल ती तारीख आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून कळवली जाईल. शेतकऱ्यांना दिवाळी अगोदर हा हप्ता येणार हे 100% खरं आहे. त्यामुळे कोणाचे eKYC असेल किंवा आधार सीडिंगमुळे अद्यापही बऱ्याच नवीन शेतकऱ्यांना काही हप्ते जमा झालेले नाहीत, असे जे शेतकरी असतील त्यांनी तत्काळ आपल्या तालुक्यातील कृषी अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील, तसेच तलाठी कार्यालय असेल तेथे विचारणा करून ज्या काही त्रुटी असतील त्याची तात्काळ पूर्तता करावी की जेणेकरून आपल्याला हे हप्ते येण्यास काही अडचणी येणार नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. काही अडचणी असेल तर कमेंटद्वारे सांगू शकता. तुमच्या अडचणी सोडवण्याचा आमचा अधिकार आहे, आमचे कर्तव्य आहे. कारण शेतकऱ्यांना मदत व्हावी, शासनाचे निर्णय असतील, योजना असतील याची माहिती शेतकऱ्यांना व्हावी हाच उद्देश मराठी दरबार या यूट्यूब चॅनेलचा आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.